कंत्राटी शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघूया, कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी नेमकी कोणी व कुठे केलेली आहे आजच्या बातमीमध्ये सविस्तर पाहूया. बघूया, जिल्ह्यातील भावी शिक्षक चिंतेत. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून जिल्ह्यात कंत्राटी शिक्षक भरती होणार होती, मात्र शिक्षण आयुक्त यांनी तात्पुरती स्थगिती दिल्याने कंत्राटी शिक्षक भरती रखडल्याने भावी शिक्षक चिंतेत असून भरती प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी होत आहे. जिल्हा परिषदेच्या दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन शिक्षकांच्या जागी एक कंत्राटी शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार प्राथमिक शिक्षण विभागाने समायोजनाची प्रक्रिया पूर्ण केली आहे. जिल्ह्यात दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरील दोन शिक्षकांतून एका शिक्षकाचे समायोजन इतर शाळेत करण्यात आले आहे. मात्र अद्याप शिक्षक भरती सुरू झाली नसल्याने भावी शिक्षकातून नाराजी व्यक्ती व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील शिक्षकांचे समायोजन पूर्ण झाले आहे. त्यानंतर तत्काळ कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होईल अशी आशा शिक्षकांनी व्यक्त केली होती. परंतु शिक्षण आयुक्तांनी भरती प्रक्रियेला स्थगिती दिल्याने भरती प्रक्रिया रखडली असून कंत्राटी शिक्षक भरती केव्हा होणार याकडे भावी शिक्षकांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. बघा, कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी. शिक्षक भरतीचा पहिला टप्पा पार पडला आहे. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे भावी शिक्षकांनी सरकारने आभार मानले आहेत. मात्र त्याआधीच कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया राबवणे गरजेचे होते अशी अपेक्षा जिल्ह्यातील भावी शिक्षक व्यक्त करत आहे. बघा मित्रांनो, अशी मागणी सोलापूर जिल्ह्यात करण्यात आलेली आहे. तर बघूया आता शासन काय निर्णय घेतं, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.